शिक्षण मंत्री आपल्या जिल्ह्यातील आहेत, त्यामुळे आपल्या जिल्ह्यातील स्थानिक उमेदवार शिक्षक भरतीमध्ये लागावे यासाठी प्रयत्न करणे सहज शक्य आणि सोपे आहे, अशी किमया नारायण राणे यांनी यापूर्वी करून दाखविली आहे. त्यामुळे केवळ प्रस्ताव पाठवतो, प्रयत्न करतो असे म्हणून चालणार नाही, तर प्रत्यक्ष कृती करावी लागेल, असे सांगतानाच मंगळवारी या डीएड बेरोजगारांना घेऊन आपण मुंबईला जाणार असून त्या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून पुढील भरतीमध्ये या स्थानिक उमेदवारांचा समावेश व्हावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचे माजी आमदार राजन तेली यांनी सांगितले.
बघा, ही जिल्ह्यातली मुलं आहेत आणि शेवटी ह्या लोकांची बऱ्याच जणांची आता एज बार ही लोकं होणार आहेत आणि पहिली आणि शेवटची संधी त्यांना आहे. आणि म्हणून माझी परत शासनाला विनंती आहे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून की याच्यावर खास बाब म्हणून हा निर्णय व्हायला गरजेचा आहे. आत्ताची जी एक्झाम झाली ती सगळ्यांसाठी होती, ही शंभर टक्के कबूल आहे, पण तरी पण आपल्याकडे असलेले स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन या अनेक गोष्टीची वानवा या ठिकाणी आहे आणि यांनी ज्या ज्यावेळी सांगितले त्या त्या एक्झाम त्यावेळी दिलेल्या आहेत. त्यावेळी जर राणेसाहेब दोन हजार तीनला निर्णय करू शकतात तर त्याचंच अवलोकन आत्ताच्या शिक्षण मंत्र्यांनी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. शेवटी बघा की आपल्या जिल्ह्यातले शिक्षण मंत्री आहेत, ह्या जिल्ह्यातल्या मुलांची दया त्यांना यायला पाहिजे. आज त्यांचा वाढदिवस आहे, आपल्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देताना मी त्यांना एकच सांगेन की ह्या मुलांना न्याय दिलात तर खऱ्या अर्थाने शुभेच्छा तुम्हाला पोचतील. त्यावेळी तुम्ही दरवेळी मी डिपार्टमेंटला पाठवलंय, सेक्रेटरी पाठवलंय, हे मंत्र्यानेच सांगितलं तर कसं होणार आहे? त्यामुळे त्यांनीच थोडासा सहानुभूतीपूर्वक विचार या ठिकाणी केला पाहिजे. ज्या इथं रिक्त जागा आहेत ह्या रिक्त जागा या ठिकाणी ह्या मुलांना या ठिकाणी द्यायला पाहिजेत. आणि आज एका गोष्टीची तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करेन की जी लोकं आली, मी काय प्रांतिकवाद करत नाहीये, पण जी लोकं आत्ता कालच्या शिक्षक भरतीमध्ये आली त्यांची इंटरव्ह्यू घेऊन बघा, आमच्या मुलांचं शिक्षण सुधारेल की बिघाडेल याची कधीतरी काळजी तुम्ही घ्या. कारण शेवटी काय होतं की राज्यातून कुठल्याही मुलांना यायचा अधिकार आहे, पण त्याहीपेक्षा एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत जे कोकण निवड मंडळ होतं ते निवड मंडळ पुन्हा एकदा प्रस्थापित करा. कारण शेवटी प्रत्येकाच्या बोलीभाषा काही आदिवासी भागात नाही आले त्या सगळ्यांना मी काय, आणि आल्या दिवशीपासून शासनाने आता तीन वर्षाचा निकष केला आहे म्हणून ते कसे बसे थांबतील, पण आल्या दिवशीपासून त्यांच्या बदलीचे निक त्या ठिकाणी प्रयत्न चालू होतात, त्यांचा लक्ष इकडे नसतो. म्हणून माझी विनंती शासनाला या माध्यमातून आहे की कोकण निवड मंडळ पुन्हा करा आणि या जिल्ह्यात तुम्ही स्वतःहून स्पर्धा परीक्षा या ठिकाणी म्हणजे आता आदरणीय पालकमंत्र्याच्या माध्यमातून आठ ठिकाणी हे प्रयोग आमच्या या ठिकाणी सुरू आहेत, पण ही या मुलांची शेवटची संधी असल्यामुळे यांना खासबाब पण आपण व्यवस्था या ठिकाणी करा, यांना ज्या काय जागा रिक्त आहेत त्या जागेवर यांना घ्या, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. आज मंगळवारी एक प्रयत्न ह्या मुलांना घेऊन शेवटी आपल्या जिल्ह्यातली मुलं आहेत. मी C M D C M या दोघांनाही पालकमंत्र्याच्या माध्यमातून भेटण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करणार आहे. या मुलांना न्याय कसा मिळेल याचे प्रयत्न माझे निश्चितपणे शंभर टक्के राहतील. शेवटी मी एक कार्यकर्ता आहे, लक्षात आहे, माझ्याकडे कुठलेही अधिकार नाहीत. मी कुठलाही नाही आमदार आहे की नाही कुठला पदाधिकारी आहे. मी मी माझ्या पद्धतीने एक प्रयत्न या ठिकाणी करणार आहे, त्या मुलांना न्याय देण्याचा प्रयत्न करा. मी आता काही लोकांशी आता मी बोललोय आणि मी शेवटपर्यंत या मुलांच्या बद्दल मला खात्री आहे की जसं राणे साहेबांनी दोन हजार तीनला निर्णय केला तसाच निर्णय शासनाने हा खास बाब म्हणून या ठिकाणी करावा, अशा प्रकारचे प्रयत्न माझ्या या ठिकाणी असणार आहे, निश्चितपणे असणार आहे. अडलेलं आहे कारण शिक्षण मंत्र्यांना यातलं काही समजत नाही. म्हणजे खरं सांगायचं गेलं तर परवा तुम्हीच त्यांची मुलाखत मी आपली बघितली तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून. मी पाठवलंय, शासनाला पाठवलंय, मी अधिकाऱ्यांना सांगितलं, असं चालत नाही, हे करा, या नियमात बसवा आणि हे करा, असं शिक्षण अधिकाऱ्यांनी ऑर्डर या ठिकाणी केली पाहिजे. आमचा डोंगरी भाग आहे, आमच्याकडची बोलीभाषा वेगळी आहे, इथल्या ह्या मुलांच्या अडचणी वेगळ्या आहेत, त्यामुळे खास बाब म्हणून कोकणासाठी त्यांनी हे निकष बदलायलाच पाहिजेत, हा माझा आग्रह त्यांचा त्या ठिकाणी आहे. आता काही गोष्टी कशा आहेत की ह्या गोष्टी बोलण्यासारख्या नसतात, ह्या गोष्टी तुम्ही आणि आपण त्या तेवढ्यापुरत्या ठेवायला पाहिजेत. संबंधित ह्या लोकांना न्याय मिळण्यासाठी मी काही लोकांशी बोललोय, मला त्यांचं नाव सांगणं उचित होणार नाही, पण बाबा कोण आणि काय कोण हे सगळे जनता ओळखते. धन्यवाद. माझी भूमिका मी पहिल्यांदाच सांगितली, वेळ पडली तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्यावेळी अडाईचा प्रश्न आला तर मी सरकारच्या विरोधात सुद्धा मी आंदोलन त्या ठिकाणी केलं. स्थानिक लोकांना न्याय मिळण्यासाठी जी भूमिका घ्यावी लागेल ते मी शंभर टक्के घेईन. माझी अडचण त्या ठिकाणी काहीच नाही. व्यक्ती म्हणून पार्टीची भूमिका काय असेल मला माहीत नाही, पार्टीचं सरकार आहे कबूल आहे, पण आमची विनंतीच आहे ना आमच्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. तेव्हा माझी अडचण का असण्याचं कारण नाही, फक्त प्रश्न एकच आहे, जी सहाशे अठरा भरती झाली त्यातले दोनशे पाच लोकच आता नव्याने परत जॉईंट होतील. ह्याच्यापूर्वीचे चारशे लोक आत्ताच गेल्या पंधरा दिवसापूर्वी त्यांच्या प्रक्रिया करून पूर्ण झाले, ते आले तिकडे. आमचा आग्रह तो शासनाकडे आहे की ह्या लोकांचं कधीतरी मुलाखत आपण घ्या, नुसती एक्झाम घेऊन कागदोपत्री चालणार नाही, आणि मग त्यांची बोलीभाषा काय आहे हे पण आपण बघून घ्या. आणि तीन वर्षानंतर जो निकष आहे परत जागा रिक्त राहणार आहेत. दरवेळी तुम्ही शिक्षणाचा असा खेळखंडोबा करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे शासनाला सुद्धा. तुम्ही स्थानिक मुलांना केल्यानंतर इथलीच मुलं आहेत, इथंच राहतील, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा. हे माझी विनंती राहणारच आहे. पुन्हा एकदा मी माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय पालकमंत्री असतील, यांना भेटून या गोष्टीची मागणीच करणार आहे की नुसती या शिक्षकांच्या बाबतीत नाही, की आत्ता ज्या काही इकडे भरती झाल्यात त्या सगळ्याच बाबतीत आमच्या स्थानिकावर अन्याय तो होता का म्हणे, याची काळजी सरकारने घेतली पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
Prasad Patade, Sindhu reporter live, Oras.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.